समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
माझ्या साधारण 10 एकर क्षेत्र आहे. 10 एकरात मी जूनमध्ये टोमॅटो 3 एकर लावतो. नंतर भुसार माल राहते काही बाकी क्षेत्रात आणि नंतर रब्बीच्या सीजनला कांदे लावतो. कलिंगडला राहतं 2-3 एकर. यावर्षी कमी 30 गुंठे. मागल्या वर्षी मी 1.5 एकराला प्लांटो कृषी तंत्र वापरलं होतं. लोकांचे जर 40 टन ॲव्हरेज दिलं तर 1.5 एकरात, तर माझं 50 टन ॲव्हरेज निघालं. त्याच्यामुळं मला 10 टन प्लस ॲव्हरेज भेटलं प्लॅन्टोमुळं. तर 70,000 10 टनाचे मला प्लस भेटले आणि एकंदरीत खर्च मला 5,000 येईल प्लॅन्टोचा. यावर्षी पण मी प्लॅन्टो कृषी तंत्र 30 गुंठ्याला वापरलेलं आहे. बेसल डोसमध्ये प्लॅन्टो ग्रॅनोल वापरलं, नंतर ड्रिचिंगला प्लॅन्टो मायक्रोप्लस वापरलं, त्याच्यानंतर फुगवणीच्या साईजला आल्यावर प्लॅन्टो ड्रीप सिस्टीम दिलं, त्याच्यानंतर खालून ऑर्नेट वापरलं, परत वरून पण ऑर्नेट फवारलं. त्याच्यामुळं यावर्षी सुद्धा माझं चांगली साईज वाटती. एका झाडाला 2 फळं आहे. आता 4 किलोची सरासरी साईज आहे. 4000 रोप काडी आहे. 4000 रोप काडीमधून 2 फळं जरी धरले तर 8000 फळं होतात. 4 किलो जरी धरलं तरी 24 टन माल ॲव्हरेज अपेक्षित आहे. साधारण या 30 गुंठ्यात प्लॅन्टो कृषी तंत्र नसतं वापरलं तर मी 15-16 टनातच माझं उत्पन्न झालं असतं. साधारण माझं 7-8 टन टरबूज प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे वाढलं आणि आजच्या रेटमध्ये 13 रुपये रेटना 95-96 हजार प्लॅन्टोमुळं वाढले गेले. या 30 गुंठ्यासाठी माझा प्लॅन्टोचा खर्च 5,000 रुपये झालेला आहे.
तर मंडळी, श्रीयुत कैलास पगार यांना सरत्या हंगामात 30 गुंठ्यांमध्ये अपेक्षित 24 टन टरबूज जास्त झालं आणि त्यातील वाढीव 8 टनांचे 12 रुपये किलोप्रमाणे 96,000 रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लांटो कृषी तंत्रामुळे. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.